कार्बोहायड्रेट फियर हा नवीन मानसिक आजार आता स्त्रियांमध्ये दिसू लागला आहे, विशेषतः तरुण मुलींमध्ये. म्हणजे सतत नाजूक, सुंदर, देखणं, फॅशनेबल दिसण्याचं जे दडपण मनावर असतं, त्यामुळे त्यांना वजन वाढण्याची कायम भीती वाटू लागते आणि त्या भीतीपोटी मग जेवणातून कार्बोहायड्रेट वजा केले जातात. खरं तर योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट शरीराला आवश्यक असतात आणि योग्य प्रमाणात फॅटसुद्धा स्त्रीच्या शरीरात गरजेचे असतात. आपण देखणी बाहुली दिसण्यापेक्षा सशक्त, सुदृढ दिसणं आणि असणं महत्त्वाचं आहे. हे समाजाने नाही स्वीकारलं तरी प्रत्येक स्त्रीने आधी स्वीकारलं पाहिजे. त्यामुळे आपल्या मुलींना आपण लहानपणापासून सौंदर्यापेक्षा निरोगी शरीराकडे लक्ष दे असं शिकवण्याची आता जास्त गरज आहे. आणि जेव्हा पालक असं मुलींना शिकवू लागतील तेव्हा मुलींची स्वतःकडे पाहण्याची नजर बदलेल. तोपर्यंत त्या स्वतःला फक्त एक देखणी वस्तू म्हणून पाहत राहतील.